जिल्ह्यात लम्पीचा शिरकाव, बारा जनावरांना लंपी सदृश आजाराची लागण, पशुसंवर्धन विभाग अलर्ट मोडवर. कृषीप्रधान व पाळीव प्राण्यांची लक्षणीय संख्या असलेल्या buldhana जिल्ह्यात मागील वर्षी लंपी आजारानं धुमाकूळ घातला होता. यामुळे रिक्त पदांचे व असुविधांचे ग्रहण असलेल्या पशुसंवर्धन विभागाच्या मर्यादा उघड पडल्या होत्या. मुक्या जनावरांचा कर्दनकाळ ठर-, ठरलेल्या या लंपीनं जिल्ह्यात पुन्हा प्रवेश केला. खानदेश विभागाला लागून असलेल्या व विदर्भाचे प्रवेशद्वार असलेल्या मलकापूर, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा तालुक्यातील बारा पाळीव जनावरांना लंपी सदृश आजाराची लागण झाली. जिल्ह्यात लंपी सदृश लक्षण असलेली काही जनावरं आढळून आल्याचं माहिती आहे. या जनावरांच्या नमुने तपासणीसाठी घेतले असून यामुळे जिल्ह्यातील लाखो पशुधन मालक भयभीत झाले असतानाच पशुसंवर्धन विभाग अलर्ट मोडवर आल्याचं चित्र आहे. प्राथमिक स्तरावर शेतकरी व पशुधन मालक यांच्यात जनजागृती करण्यात येते, तसेच लंपीचा सामना करण्यासाठी नियोजन करण्यात येत आहे. तर बाधित जनावरांचे नमुने तपासणी व परीक्षणासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत. त्यांचे अहवाल प्राप्त झाल्यावरच जनावरांना लंपीची लागण झाली का व मृत्यू झाला का हे सांगता येईल. आजाराचा सामना करण्यासाठी उपाययोजना करण्यात येत असल्याचं जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या उपायुक्त डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी सांगितलं. तसेच बाधित व निरोगी जनावरांना वेगळे ठेवावं, एकत्रित चारा पाणी देऊ नये, गोट्यात फवारणीद्वारे निर्जंतुकीकरण, लसीकरण, गोट्याची स्वच्छता, माशा व डास यांचं नियंत्रण करण्याचं आवाहन डॉक्टर पाटील यांनी केलं.
सध्या आपल्या buldhana जिल्ह्यामध्ये मलकापूर आणि देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या दोन तीन दोन ते तीन तालुक्यामध्ये लंपी सदृश लक्षणं असलेले गोजातीय जनावरांमध्ये जनावरं आ आढळून आलेले आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण एक वीसव्या पशुगणनेनुसार पाच लाख सत पंच्याण्णव हजार जनावरं आहेत. त्यापैकी आपल्या सध्या जिल्ह्यामध्ये तीन लाख दहा हजार जनावरांचं ऑलरेडी आपलं तालुका या आपल्याकडे या रोगप्रतिबंधक लसीकरण झालेलं आहे. तरी सध्या जे सध्या ल लंपी सदृश जे जनावरं आढळत आहे या जनावरांचे आपण रोगनिदानासाठी नमुने घेतलेले असून पुढील तपासणीसाठी प्रयोगशाळेत निष्कर्षासाठी दिलेले आहे. तरी तोपर्यंत जे सध्या आपल्याकडे लक्षणं दिसत आहे त्या आधारावर आपण सध्या जिल्ह्यामध्ये जे ॲक्टिव्ह जनावरांचं जे आहे रिपोर्टिंग, हे आपण डेली रिपोर्टिंग त्याचं रीतसर खात्याकडे सादर करण्याची कारवाई चालू केली आहे. तरी सध्याच्या जनावरांमध्ये जे इन्फेक्शन आढळून आलं आहे याच्यामध्ये मुख्यत्वे जे लहान वासरं आहे त्या लहान वासरामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये थोडंसं दिसून राहिलं. कारण याच्यापूर्वी आपण दोन वर्षापूर्वी जवळपास शंभर टक्के लसीकरण झालेलं आहे, परंतु त्यावेळेस हे वासरं आता हे नवीन वासरं जन्माला आले असल्यामुळे या वासरांना पण आपण आता यावेळेस पूर्ण लसीकरण मोहीममधून शंभर टक्के लसीकरण होणारच आहे. पण ज्या वासरांना लसीकरण न झालेले आहे किंवा आता आता नेमके जन्म जन्मलेले आहे या वासरांमध्ये या हे प्रमाण थोडंसं आढळून येऊन राहिलं आहे. तरी आपण या रोग रोग प्रतिबंधकासाठी आपण शेतकऱ्यांनी थोडंसं याच्यामध्ये लक्ष घालून लसीकरण मोहीमसाठी सहकार्य करावं. तसंच त्याच्या फैलावासाठी जे जे कारणीभूत आहे आपल्या उवा, गोचिड, पिसवे याच्यासाठी आपल्या गोठ्यांची स्वच्छता नियमित राखणं जरुरी आहे. आणि हा रोग दोन ते तीन दिवसामध्ये जर व्यवस्थित वेळेवर जर प्रतिबंधक उपचार जर केले तर उपचाराने हा शंभर टक्के बरा होणारा आजार आहे. त्याच्यामुळे लोकांनी घाबरून न जाता आमच्या विभागाकडे असे जर लक्षणं आढळलेले जनावरं जर दिसले तर ताबडतोब नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधून योग्य ते लसीकरण राहिलेलं असेल तर लसीकरण करून घ्यायचं आहे. तसंच जर आजारी असेल तर त्याचा उपचार करून जोपर्यंत ते पूर्णपणे बरं होत नाही तर तोपर्यंत त्याचा पूर्ण लक्ष घालून त्याचा औषधोपचार करून घ्यायचा आहे. तसेच जे आजारी जनावरं आढळले त्यांना इतर आपल्या निरोगी जनावरांपासून थोडंसं वेगळं ठेवून त्याची वेगळी काळजी घ्यायची आहे. तर या या याच्याकरता एवढंच आवाहन करू इच्छितो आम्ही की कोणत्याही अफवावर असा विश्वास न ठेवता खरोखर प्रत्यक्ष जे जनावरं आजारी आहेत ते ज्यावेळेस निष्कर्ष येतील त्यावेळेस आपण लंपी चर्मरोगांना आजारी आहे असं आपण गृहीत धरू. आणि याच्यानंतर त्याचा जो डेली रिपोर्टिंग जो जाईन आपला किंवा जनावरं आजार इलाज केल्यानंतर त्यातले बरे किती झाले, बरे झाल्यानंतर खरोखर मेले काय, पण जोपर्यंत आपण जनावर आजारी आहे असं म्हटल्यानंतर त्याचा पूर्ण पाठपुरावा करत नाही तोपर्यंत ते जनावर याच आजाराने मेलं असं आपण निश्चित करू शकत नाही.
सर, जिल्ह्यातील काही जनावरे दगावल्याची माहिती आहे लंपीमुळे.
ते सध्या तरी आपल्याकडे असं लंपी सदृश्य आता दोन ते तीन तालुक्यामधून आपल्याकडे असं रिपोर्टिंग येणं चालू आहे. त्या आधारावर आम्ही जनावरांचे नमुने पण घेतले आणि घेतलेले नमुने आम्ही पुढील तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पण पाठवलेले आहे. परंतु सध्या एक दोन दिवस या आज आज जसं न्यूज होती किंवा जनावरं काही ठिकाणी लंपी चर्मरोग रोगाने मृत्यू पावलेले आहे, पण आपल्यापर्यंत असे काही आतापर्यंत असं रिपोर्टिंगच आलेलं नाही किंवा या आजारानं आमच्या दवाखान्यापर्यंत आलं, ल लक्षणं दिसून आले, त्याच्यावर औषधोपचार केला, औषधोपचार केल्यानंतर पण त्या जनावर प्रतिसाद दिला नाही औषधोपचारासाठी आणि त्याच्यानंतर मृत्यूमुखी पडलं. आमच्यापर्यंत आल्यानंतर तरी अशा अशा नोंदी नाही आहे. त्याच्यामुळे असं तरी आपल्या जिल्ह्यात तरी आतापर्यंत या लंपी चर्मी रोगानं जनावर मृत्यू पावलेल्याचं आमच्याकडे असे काही रिपोर्टिंग नाही आहे आमच्या दवाखान्यामध्ये.
Loknayak news.